नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शुभांगी स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ हा केसांवरती आहे, म्हणजे की तुम्ही घरच्या घरी straight haircut कसा करू शकता किंवा तुम्ही घरच्या घरी मेहंदी कशी लावू शकता याच्यावरती आजचा व्हिडिओ मी बनवत आहे. कारण बरेच दिवस झालं होतं मी ही केस कट केले नव्हते. मी माझं straight haircut घरीच करते आणि मेहंदीही घरीच लावते मी. तसे तर माझे म्हणजे केस लांब आहेत, पण तरीही मी लावते घरी. आणि तुमचे जर केस शॉर्ट असतील तरी तुम्ही घरी लावू शकता. कारण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला थोडेच केस कट करायचे असतात किंवा मेहंदी लावायची असते, आपल्याला दुसऱ्याकडून कोणीतरी हवं असतं किंवा आपल्याला येत नाही ना, मग त्याच्यामुळं आपण काय करतो की असेल का कोणी, मग कोणाची तरी मदत मागतो, मग कधी कोणी येतं कधी येत नाही, तर मग त्याच्यामुळं आपलं ते राहून जातं. तर मी आज सोप्या पद्धतीने तुम्हाला तुम्ही straight haircut म्हणजे जर तुमच्या केसांना फाटे फुटले असतील, तुम्हाला केस कट करायचे असतील तर ते कसे करू शकता आणि मेहंदी कशी लावू शकता हे तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जे कोणी आज मला पहिल्यांदा पाहते त्यांना म्हणजे की त्यांना मी सांगते की मी वेगवेगळ्या विषयांवरती व्हिडिओज घेऊन येत असते. तर तुम्ही अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याच्या ते काय होईल की तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि आता अगोदर मी पहिल्यांदा तुम्हाला straight haircut कसा करायचा हे दाखवते. तर चला, मी हेअरकट केलेला आहे आणि मेहंदी लावलेली आहे, तर तो व्हिडिओ मी आता तुमच्याशी शेअर करते. व्हिडिओ बघा तुम्ही पुढे. तर व्यवस्थित गुंता काढून घ्यायचा, दोन्ही साईडला पार्टिशन करायचं, मधून भांग पाडायचा, दोन्ही साईडला सेम केस घ्यायचे, व्यवस्थित गुंता काढायचा. माझे केस लांब आहेत म्हणून मी उभारून तुम्हाला हेअरकट करून दाखवते. आणि खाली पाणी मारून घ्यायचं, कुठला हेअरकट करताना अगोदर पाणी मारायचं. दोन्ही बोटाच्या मधोमध केस धरायचे आणि एकदम straight haircut करायचा. म्हणजे तुम्हाला जेवढी केसांची लेंथ कट करायची तेवढी केस बोटांच्या बाहेरच्या साईडला धरायची आणि असे स्ट्रेट केस कट करायचे. तर काय होतं, केस स्ट्रेट कट होतात, पाणी व्यवस्थित लावायचं, स्प्रे असेल तर स्प्रे मारायचा, नाही तर मग बोटांच्या मधोमध धरून हाताने पाणी मारून तुम्ही हेअरकट करू शकता. ही स्टेप दुसऱ्याही बाजूला करायची. दोन्ही बोटांच्या मधोमध केस धरायचे, पण अगोदर गुंथा व्यवस्थित काढायचा, गुंथा नाही राहिला पाहिजे. गुंथा जर राहिला तर पाठीमागून मग केस स्ट्रेट होत नाहीत. तर ही अशी स्टेप दुसऱ्या बाजूलाही करा. दोन्ही गुंता काढून घ्या, पाणी मारा केसांना खाली शेंड्यांना. मला फक्त शेंड्याच कट करायचे होते कारण शेंड्यांना फाटे फुटले होते, म्हणून मी फक्त हेअरकट केस शेंडेच कट केले. दोन्ही बोटाच्या मध्ये केस पकडले आणि जेवढे तुम्हाला केस कट करायचे तेवढे शेंडे कट केले.
त्याच्यानंतर दोन्ही बाजू विंचरायच्या आणि दोन्ही बाजू एकत्र धरायच्या आणि असं दोन्ही बोटांच्या मध्ये धरायचं आणि जे खाली वर वाटत असेल तुम्हाला ते कट करून घ्यायचे. आणि आता तुम्ही बघू शकता, हे बघा मी पाठीमागून दाखवते, एकदम स्ट्रेट होतात, खालीवरती होत नाहीत बिलकुल. असा हेअरकट तुम्ही करा. तर अशा पद्धतीने तुम्ही straight haircut करा, एकदम सोपं आहे, अवघड काही नाही, केल्यावरती सगळंच येत असतं, जमत असतं. आणि फक्त मी जे तुम्हाला ट्रिक सांगितली आहे त्या ट्रिकप्रमाणे तुम्ही हेअरकट करा, तुमचे व्यवस्थित केस कट होतील, पुढे मागे म्हणजे खाली वर होणार नाहीत आणि व्यवस्थित दिसेल. तर ही अशी ही हेअरकट करण्याची अशी माझी ट्रिक आहे, तुम्ही वापरून बघा. तर आता हेअरकट झालेला आहे, आता मेहंदी लावायची आहे. तर मेहंदी कशी लावतात, म्हणजे खरं तर काय पांढरी केस झाल्यानंतर काळी केस करण्यासाठी कलर करतात आणि मेहंदी तुम्ही लावत जा. असं नाही की पांढरी केसांनाच मेहंदी लावायची, तुम्ही अशी मेहंदी वर्षातून दोनदा, 6 महिन्यातून एकदा अशी मेहंदी केसांना लावत जा. मेहंदीने केस छान राहतात, केसांना नरिशमेंट मिळते. त्याच्यानंतर केसांमध्ये जर कोंडा असेल तर तो कमी होण्यास मदत होते आणि केसांची ग्रोथ होते चांगली आणि केस चांगली राहतात. तर मेहंदी तुम्ही लावत जा. तर मी मेहंदी 6 महिन्यातून एकदा, वर्षातून दोनदा अशी मेहंदी लावते मी. तर मी मेहंदी कशी लावते हे तुम्ही बघा आणि त्याच्यानंतर आपण बोलू. तर असंच हेअरकट करतो असं तसं मधून साईड पार्टिशन करा, गुंता काढा केसातला. मेहंदी कशी भिजवायची याचा तर व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेलाच आहे. मेहंदी व्यवस्थित भिजत घाला, जास्त पातळ मेहंदी करत जाऊ नका. मेहंदी भिजवताना काय होतं, केसांमध्ये मेहंदी राहत नाही, खूप गळते आणि मग आपल्या कपड्यांवरतीही पडतं. तर दोन्हीमधून पार्टिशन केले आणि हे बघा, हे अशी मेहंदी लावायची, मधून अगोदर भांग पाडायचा आणि स्काल्पला पण मेहंदी लागली पाहिजे, कारण कोंडा जर असेल ना तर कोंडा कमी होण्यासाठी मी तुम्हाला सांगितलंच आहे मेहंदीचा उपयोग होतो. तर जर तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशच्या साहाय्याने असं हे पार्टिशन करायचं आणि पार्टिशन करून अशा प्रकारे मेहंदी लावायची. तर अगोदर एका साईडचं पार्टिशन करून आपण मेहंदी लावून घेऊयात. मेहंदी लावताना असा ड्रेस घाला किंवा जर तुम्ही गाऊन घालत असाल किंवा ड्रेस घालत असाल तर असे कपडे घाला की जेणेकरून मेहंदीचा डाग जरी पडला तरी त्याचा काय तुम्हाला म्हणजे हे होणार नाही. खराब कपडे जरी घातले तुम्ही, एखादा जुना ड्रेस घातला तरी चालेल. तर ही असं पार्टिशन करून मेहंदी लावत जा, म्हणजे काय होतं सगळ्या केसांना मेहंदी लागली जाते आणि स्काल्पला पण मेहंदी लागली जाते. तर मी अशी मेहंदी लावते. हे माझं एक साईडचं झालं आहे, तर दुसऱ्या साईडलाही आपण सेम तेच करणार आहोत. पार्टिशन करून अशी मेहंदी लावणार आहोत जेणेकरून पूर्ण केसांना लागेल. तर मी तरी अशीच मेहंदी लावते, कारण केस लांब आहेत माझे खरं तर. खाली थोडासा येतोच प्रॉब्लेम पाठीमागच्या साईडला मेहंदी लावताना, पण मी वरची साईड तर ब्रशने लावत जा आणि पाठीमागे मेहंदी लावताना हाताने लावली तुम्ही तरी चालेल. जर ब्रशने जमत नसेल तर हातानेही तुम्ही पार्टिशन करून मेहंदी अशी लावू शकता. तर दुसऱ्या साईडचंही आपलं होत आलेलं आहे.
पद्धतीनं मी माझ्या केसांना मेहंदी लावते. माझे केस खूप लांब आहेत, जरा थोडासा मला प्रॉब्लेम येतो, पण तरीही मी लावते म्हणजे बऱ्यापैकी, म्हणजे मला जशी जमेल तशी. पण एक स्ट्रिक असते, ती स्ट्रिक वापरून तुम्ही मेहंदी वापरा आणि ब्रशने सहसा मेहंदी लावत जा, तर मेहंदी व्यवस्थित लागली जाते केसांना. तर आजचा व्हिडिओ हा म्हणजे मेहंदी कशी लावते मी किंवा मी हे केस कसे कट करते याच्यावरती होता. तर तुम्ही बघू शकता, म्हणजे मी केसांना मेहंदी लावली होती. तर हे असे असे छान केस झालेत माझे केस, म्हणजे मी केस चांगली राहतात मेहंदीने. तर हे बघा, बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे मेहंदी लावलेली आहे मी. तुम्हीही ट्राय करून बघा मी सांगितलेली ट्रिक. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि अजून माझ्या छान छान व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी ज्यावेळेस व्हिडिओ अपलोड करेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. तर असेच नेहमी हसत राहा, आनंदी राहा. स्वामी महाराजांची तुमच्यावरती कृपा राहावी हीच सदैव त्यांच्याकडे प्रार्थना करेल मी, आणि तुमच्यावरतीही त्यांचा आशीर्वाद असू द्या. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर खरंच नक्की सांगा कमेंट करून. आणि आता मी आजचा व्हिडिओ इथे संपवते.